Kalyan Sahajanand चौकात होर्डिंग कोसळले. केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी केली पाहणी. माध्यमांशी बोलताना त्यांनी म्हटले की या दुर्घटनेत गाड्यांचं नुकसान झाले. घटनास्थळी पंचनामा सुरू आहे. ठेकेदाराने होर्डिंग लावताना नियमाचे पालन केले नाही. ठेकेदारावर कारवाई करण्यात येईल. गुन्हा दाखल करण्यात येईल. ठेकेदारामार्फत नुकसानग्रस्तांना भरपाई दिली जाईल. अनधिकृत बेकायदेशीर होर्डिंगवर कारवाई करण्यात येईल. रेल्वेच्या हद्दीत असलेल्या होर्डिंगबाबत रेल्वेला नोटीस बजावणार. संबंधित केडीएमसी अधिकाऱ्यांवर देखील कारणे दाखवा नोटीस बजावणार, असे वक्तव्य महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी केली आहे.
सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा मालमत्ता अधिकारी, मालमत्ता अधिकारी.
कुणाल निघून कुणाल कुणाल होर्डिंग प्रकरण कल्याण सहजानंद चौक.
महापालिका मालमत्ता अधिकारी, मालमत्ता अधिकारी, महापालिका, महापालिका. अनधिकृत होल्डिंग काढल्याच पाहिजे. कारण की मॅडमने आदेश देऊन सहा महिन्यापासून आहे. आणि काल पण भेटलो आम्ही ह्या गोष्टीसाठी. काल पण भेटलो. अनधिकृत होल्डिंग, अनधिकृत होल्डिंग काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे. अनधिकृत होल्डिंग काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे. महापालिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. मालमत्ता अधिकारी, हाय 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 हाय. अरे एवढे वर्ष केले काय? खाली लोक वर पाय. एवढे वर्ष केले काय? खाली लोक वर पाय. हाय हाय.
हो, एक मिनिट.
रिक्षा काढू द्या.
हो हो एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
आज सहजानंद चौक कल्याण येथे एक जी होर्डिंग होती त्याच्यावर लावलेले बॅनर पडले, त्यामुळे खाली अ, जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला. आम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केला. जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी योग्य पद्धतीने एसओपी फॉलो केले नाहीये होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही अ, योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही अ, निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ आय आर सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम दर्शनी निदर्शनास येतोय. यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंगच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो. ऍक्च्युली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते. आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेलं आहे ते काढण्यासाठी. आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूचना सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही. अ, ते कारचं जो नुकसान झालं आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत. जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही अ, आपल्या जो हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत. आजच आम्ही नोटीस बजावून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत कर- केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजावतो.
आम्ही स्वतः स्पष्ट आम्ही आमचे मी इथला स्थानिक आहे. आम्ही स्वतः जाऊन इकडे अ, प्रभाग अधिकारी जे सोनावणे साहेब त्यांना स्वतःला सांगितलं. तीन महिने पहिले जे मुंबईला घटना घडली होती ते बघून आमच्या आम्हाला इथे अ, भीती भीतीचं वातावरण झाला होता. मग आम्ही साहेबांना पण आम्ही सांगितलं की साहेब, तुम्ही इकडे आम्ही एक व्हिजिट करायची, ऑडिट करायची बोललो. मग सा- साहेबांना आम्हाला सांगितलं, ठीक आहे, आम्ही आमच्या लेवलने बघून घेतोय. आणि आज ही आणि ही आज घटना झालेली आहे, त्याच्यामुळे दोन लोकांना मार मार लागलेला आहे.